शेतकरी मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार.
आज आपण श्री.उदय पांडुरंग जाधव साहेब, राहणार पाडळी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांच्या शेतामध्ये Phule Kimiya 753 आणि phule सोन वाणांचा पीक प्रात्यक्षिक कार्यक्रम आज आयोजित केला होता. तर आयोजित कार्यक्रमाला आपले जिल्हा व्यवस्थापक कोल्हापूर अष्टनकर साहेब सुद्धा या कार्यक्रमाला आज उपस्थित होते. गेले 25 वर्षापासून उदय जाधव साहेब हे आपले महाबीजचे शेतकरी आहेत. महाबीज शिवाय ते कोणताच म्हणजे दुसरा वाण सोयाबीनचा घेत नाही आहे.
नाही
ते 7 ते 8 एकरामध्ये यावर्षी 4 एकर phule sangam आणि 4 एकर Phule Kimiya ची Phule Kimiya 753ची लागवड केलेली आहे.
नाही, 753.
तर नमस्कार जाधव साहेब,
नमस्कार नमस्कार.
आज आपण तुमच्या शेतामध्ये आलेला आहे. तर काय आता गेली 20 वर्ष तुम्ही JS 335 हे महाबीजचं वाण वापरत होते, आता या हां 22 वर्ष.
वापर 22 वर्ष, 22 वर्ष मी ह्याचंच वापरतो, महाबीजचं GS 335.
बर, Okay,
यावर्षी जरा तुमच्या सांगण्यावरनं किंवा अष्टनकर साहेबांच्या सांगण्यावर मार्गदर्शनामुळे मी यावेळा phule sangam KDS 726 आणि phule sangam kimiya 753 एक 4-4 एकराचे पेरणी केलेली आहे सोयाबीनची.
हां हां, ओके ओके ओके, हां हां,
तर त्याचा रिझल्ट एवढा चांगला दिसतोय.
बर,
तर त्या GS 335पेक्षा कमीत कमी एक 2 ते 3 क्विंटल मला एकरी सरीवरचं बियाणं उत्पादन जास्त मिळणार अशी मला आशा आहे.
सरीवर. बर, आता तुम्ही याची पेरणी किती तारखेला केली होती?
20 जूनला केले, पावसामुळे जरासं लेट झालं, नाहीतर 6 जूनला मी दरवर्षी पेरणी करतोय.
बर
आता 22-23 वर्षी हेच पांडा आहे.
बर, पेरणी करताना तुम्ही कसं म्हणजे टोकन पद्धत केली का?
टोकन पद्धतीनं बोधावरती बोथ साईडला, दोन्ही साईडला मी टोकन पद्धतीने करतो.
बर,
आणि 15 जुलै ते 30 जुलै किंवा पावसाच्या ह्या वेळा जरा लेट झाली लावण.
हां हां,
5 ऑगस्टला मी त्या सरीमध्ये लावण करून 8 एकरामध्ये लावण पूर्ण झालेलं
पेरणी केली. तर आता ही जी variety आहे याच्यावर तुम्हाला कीड रोग वगैरे काही म्हणजे
आहे. किडीचा काय प्रादुर्भाव याला पिकाला नाही.
बर बर बर
थोडंसं जे मध्यंतरी झालं होतं, पण लगेच मी त्याचं कीटकनाशक मारून त्याचं आवाक्यात आणलेलं आहे. तिथं
बरं, ज्यावेळेस तुम्हाला हे वाटलं होतं त्यावेळेस महाबीजचं काही तुम्ही वापरलं होतं का? ट्रायकोडर्मा, अझाटोबॅक्टर वगैरे?
आता तो ट्रायकोडर्मा वापरलं होतं. होय, कीटकनाशक एक फवारणी सेपरेट केली आणि 3 फवारण्या 14 दिवसानंतर एक त्यावेळेला कमीत कमी 2 ते 3 क्विंटल वाढ होईल अशी माझी अपेक्षा आहे.
ट्रायकोडर्मा वापरलं होतं. बर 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 बर, हां.
तसं पीक तसं आलेलं आहे.
तुम्हाला शेतकऱ्यांना या वाणाबद्दल का म्हणजे तुम्ही काय सांगू शकाल?
हां,
म्हणजे शेतकऱ्यांना या वाणाबद्दल काय तुमचे म्हणजे त्यांना सांगू शकाल की बा वापरावं की नाही वापरावं?
नाही, वापरावं सर्व शेतकऱ्यांनी हे phule sangam हे करून जास्तीत जास्त उत्पादन कसं मिळेल आणि ह्याचं दाणा पण मोठा आहे, आणि त्यामुळे वजन पण चांगलं येणार त्याचं.
बर, हां, बर, वजन पण चांगलं येणार.
अजून याचं हे झालेलं नाही, हार्वेस्टिंग व्हायला नाही.
बरं बरं
हार्वेस्टिंग झाल्यानंतर रिझल्ट समजेल, पण 100% 1 ते 2 क्विंटल एकरी ते उत्पादन जास्त होणार.
बरं बरं म्हणजे शेतकऱ्यांना असं हे कर म्हणजे तुम्ही आवाहन करू शकता की पुढच्या खरीपमध्ये आपल्या या कोल्हापूर जे येणारे वाण आहे ते परतीच्या पावसात खराब होतात आणि हे जे phule sangam आहे हे फायदा झालेला आहे.
काय काय आव्हान करतो. खराब. फायदा झालेला आहे आणि पावसात कुठेही सापडत नाही.
त्याच्यामुळं म्हणजे साहेबांचं असं आव्हान आहे की कोल्हापूर जिल्ह्यामधले सगळ्या शेतकऱ्यांनी.
अजून 15 ते 20 दिवस लागतील याला.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.